हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. Student, tense झालेला आहे, परंतु टेन्स झाल्यानंतर आपल्याला ॲक्च्युअल टेन्स कशा पद्धतीनं ओळखायचा? बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम असा येतो की मॅडम, आम्हाला स्ट्रक्चर पाठ आहे, सगळं काही पाठ आहे, परंतु आम्हाला इंग्रजीमध्ये ते लिहिता येत नाही. मग इंग्रजीमध्ये आम्ही ते कशा पद्धतीनं लिहिलं पाहिजे? सो स्टुडंट, पत्रात, निबंधात अनेक अशी वाक्य लिहायचं काम पडतं. त्यावेळेस ॲक्च्युअल कोणता स्ट्रक्चर आपण यूज केलं पाहिजे, कोणता टेन्स यूज केला पाहिजे, ॲक्च्युअल त्यावेळेस जेव्हा वाक्य करतो तेव्हा ते जमतच नाही. असे जर प्रॉब्लेम तुमच्या सोबतही होत असतील तर तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि स्टुडंट, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे how to speak in English. आपल्याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आहे, तर इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी जे बिगिनर्स आहेत, जे कच्चे विद्यार्थी आहेत, जे आत्ता आत्ता ज्यांनी इंग्रजी बोलायला किंवा ग्रामर शिकायला सुरुवात केलेली आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही बोलणार आहात, परंतु बोलत असताना अगोदर आपल्याला समजलं तर पाहिजे की आपल्याला नेमकं कोणतं वाक्य बोलायचं आहे, कोणत्या काळातलं वाक्य बोलायचं आहे, म्हणजे त्याचा टेन्स कोणता आहे, त्यानुसारच आपण इंग्रजीमध्ये बोलू शकतो. समोरची व्यक्ती बोलत असेल तर ते बोललेलं आपल्याला त्याचं कळालं पण पाहिजे की ती कोणता टेन्स वापरत आहे. या सर्वांसाठी स्टुडंट प्रॅक्टिस करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिगिनर्ससाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आणि स्टुडंट, ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये लिखाण करत असताना उत्तरं कशी लिहायची त्यात प्रॉब्लेम येतो, ज्या विद्यार्थ्यांना पत्र लिहित असताना इंग्रजीत लिहिताना प्रॉब्लेम येतो, निबंध लिहिताना, एसे वेगवेगळ्या प्रकारचे लिहित असताना प्रॉब्लेम येतो, सर हे सगळे प्रॉब्लेम तुमचे आजच्या या व्हिडिओनी दूर होणार आहेत. चला तर मग इंग्लिशच्या टेन्समधील प्रॅक्टिसला आपण सुरुवात करणार आहोत, परंतु लिखाणाच्या सहाय्याने. स्टुडंट, इंग्रजी बोलण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं जर वाक्य लिहून प्रॅक्टिस केली तर तुम्हाला खूप इझी जाणार आहे, त्यामुळे त्यासाठी हा व्हिडिओ. चला तर पाहूया. आता समजा आपल्याला काही मी बोर्डवर वाक्य लिहिलेली आहेत बघा, अशा पद्धतीची वाक्य तुम्ही इंग्रजीत पत्र वगैरे लिहित असताना आधी आपण मराठीत विचार करतो आणि ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो. तर प्रॅक्टिस यापासून करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला इंग्रजीमधले वाक्य जे आहेत कुणी बोललेले पटकन कळतील आणि तुम्हालाही लागलीच ते ट्रान्सलेट करून सहज पटकन बोलायला जमेल. तर स्टुडंट बघा, आता यातून दुसरी एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे स्टुडंट, की मी सुरुवातीला बघा वाक्य लहान देते आहे, छोटं वाक्य, छोट्यापासून आपण मोठं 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 वाक्य कशा पद्धतीनं बनवायचंय, म्हणजे लहान वाक्य तर बनवता येतं मॅडम, पण मोठं नाही येत, तर मग ते मोठे वाक्य कसे बनवायचे आहेत त्याचीही प्रॅक्टिस आपण आज घेणार आहोत. चला तर मग बघूया आपण कशा पद्धतीने ही प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. पहा स्टुडंट, तुम्हाला इथे एक वाक्य लिहिलेलं दिसेल. बघा आता मी इंग्रजी बोलतो, मी इथे अनेक वाक्य लिहिलेली आहेत, त्या प्रत्येकाची प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला हे इंग्रजीमध्ये वाक्य बनवायचे आहे. तुम्हीही माझ्या ह्या सांगितलेल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आणखीही काही वाक्य हे आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण जरूर घेऊया. आणि जर तुम्हाला अशा टाईपचा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जर वाटलं की हो मॅडम अशा प्रकारची प्रॅक्टिस जर तुम्ही आमची घेतली रायटिंग स्किलची तर आमचं रायटिंग स्किल नक्कीच सुधारेल, तर त्यासाठी आणखी असे व्हिडिओ टाका. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की या टाईपचे व्हिडिओ आणखी हवे आहेत त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये यस म्हणून टाकायचं आहे किंवा हो मॅडम असे व्हिडिओ अजून पाठवा अशा पद्धतीनं वाक्य लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे स्टुडंट, जर तुम्हाला अजून असे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही यस मॅडम म्हणून मला कमेंट करा किंवा अजून व्हिडिओ पाठवा असं तुम्ही लिहून मला नक्की कमेंट बॉक्समध्ये पाठवा. जर तसं आवश्यक असेल तर या सिरीजच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला असे वेगळे व्हिडिओजसुद्धा जरूर पाठवेल ज्याच्यामुळे की तुम्हाला रायटिंग स्किलची प्रॅक्टिस होईल. चला तर स्टुडंट बघा आता पहिलं वाक्य, मी इंग्रजी बोलतो. बघा स्टुडंट्स बिगिनर्स आहेत त्यांनी सुरुवातीला काय करायचं आहे तर आधी आपल्याला कुठल्याही वाक्याचा काळ ओळखावा लागतो आणि मग ते वाक्य इंग्रजीमध्ये लिहिता येतं. आता बघा तो शब्द आहे शेवटी, सो आपण बघूया इथे आपल्याला तो कुठे दिसतो आहे. सो बघा इथे दिसतो तो. ठीक आहे, आता ह्या तो शब्दावरून आपण याचा टेन्स ओळखला, तो कोणता आहे बघा आडव्या लाईनमध्ये आणि वरच्या लाईनमध्ये आपण बघतोय सिंपल प्रेझेंट. बघा या कॉलममध्ये बोट ठेवा, आडव्या कॉलमकडे जायचंय आणि वर पहा म्हणजे सिंपल प्रेझेंट. बघा याचा काळ कोणता आहे, it's simple present. आता मी तुम्हाला सांगितलं होतं या आधीच्या म्हणजे सातव्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्ट्रक्चर्स पण दिलेली आहेत टेन्सची. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तोही पहा. कालचाही व्हिडिओ पहा ज्यामध्ये मी 0 लेवल पासून टेन्स शिकवलेला आहे. ज्यांनी तो पाहिला नसेल तो जरूर पहा. तर स्टुडंट स्ट्रक्चर दिलेली आहेत मी. आता आपण जेव्हा पाहतो एक वाक्य पाहतो शेवटच्या ह्या शब्दांवरून या सर्व टेबलवरून आपण त्याचा काळ ओळखून घेतला सिंपल प्रेझेंट. तर सिंपल प्रेझेंटमध्ये आपल्याला वाक्याचं स्ट्रक्चर कसं असतं त्यानुसार वाक्यरचना आपल्याला करायची असते, हेल्पिंग वर्ब घ्यायचे असतात. किंवा स्टुडंट बघा सिंपल प्रेझेंट आहे, सो सिंपल प्रेझेंट, तर सिंपल प्रेझेंटमध्ये बघा V1 येतो म्हणजे वर्बचा फर्स्ट फॉर्म. ह्या दोन टेबलचा आपल्याला उपयोग करायचा आहे. बघा वर्बचा फर्स्ट फॉर्म एस किंवा ES प्रत्यय सिंपल प्रेझेंटमध्ये. तर बघा आता आधी आपण लिहायचा असतो सब्जेक्ट, मी साठी सब्जेक्ट असणार आहे आय. त्यानंतर स्टुडंट महत्वाची गोष्ट असते शेवटचा शब्द आधी लिहायचा असतो म्हणजे क्रियापद वाक्याच्या शेवटी असतं मराठीत, त्याचा इंग्रजी अर्थाचा शब्द आपल्याला लिहायचा असतो. तो बोलण्यासाठी तुम्ही लिहू शकता स्पीक, I speak इंग्रजी, I speak English.
ओके, बघा आता आपण इथं स्पीक लिहिलं कारण आपण पाहिलं होतं की सिंपल प्रेझेंटमध्ये V1 form आहे, त्यामुळे मी इथं V1 पहिला फॉर्म घेतला. टेन्स आपण आधी ओळखून घेतला हे लक्षात घ्या. आता हे दुसरं वाक्य बघूया. मी दररोज इंग्रजी बोलतो. पहिलं काय करायची स्टेप, टेन्स ओळखा. तर पहिली स्टेप तो आलेला आहे इथे, टेन्स आहे आडवा आणि उभ्या लाईन मध्ये सिंपल प्रेझेंट. सो याचा काळ पण आहे सिंपल प्रेझेंट. मग आता सिंपल प्रेझेंटमध्ये परंतु बघा मी तीनच शब्दाचं वाक्य घेतलं, पुन्हा माझं वाक्य चार शब्दाचं आहे. आता शब्द वाढवून आले तरी बघा मग कसं करायचं. पहिले मी साठी घेणार आपण आय. कधीही लक्षात ठेवा, पहिले सब्जेक्ट लिहायचा असतो आणि नंतर जो व्हर्ब आहे वाक्यातला, मेन असेल तर मेन, हेल्पिंग आणि मेन असेल तर हेल्पिंग आणि मेन दोन्ही घ्यायचे असतात. आता इथे फक्त मेन आहे, हेल्पिंग नाही आहे, होता असे जर शब्द आले असते तर हेल्पिंग घ्यावं लागलं असतं. ओके, आता इथे आहे, होता सारखे शब्द नाही आहेत, म्हणजे इथे हेल्पिंग वर्ब नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिंपल प्रेझेंट आहे, सिंपल प्रेझेंटमध्ये हेल्पिंग वर्ब नसतो. सो आता बोलण्यासाठी आणि सिंपल प्रेझेंट असल्यामुळे आपल्याला घ्यावं लागेल V1, speak, I speak. आता यानंतर हा कर्ता झाला, हा क्रियापद झाला, आता घ्यावं लागेल आपल्याला object. Subject plus verb plus object अशी रचना असते, त्यामुळे आधी घ्यावं लागेल इंग्रजी म्हणजेच इंग्लिश, I speak English. आता राहिला शब्द आपला दररोज, I speak English daily. Daily घ्या, एव्हरी डे घ्या, चालेल. ओके, सो बघा वाक्य बनलंय I speak English daily. म्हणजे तुमच्या स्टुडंट लक्षात येईल की चार शब्द जरी आले तरी आपल्याला पहिले सब्जेक्ट घ्यावा लागतो, नंतर व्हर्ब घ्यावा लागतो आणि व्हर्ब झालं की अगोदर ऑब्जेक्ट घ्यावा लागतो आणि नंतर जे काही इतर शब्द आपल्या वाक्यात असतील ते सगळ्यात शेवटी टाकायचे ऑब्जेक्टच्या नंतर. आता नेक्स्ट सेंटेन्स, मी माझ्या मित्रासोबत दररोज इंग्रजी बोलतो. पुन्हा तो शब्द आलेला आहे. आता आपल्याला माहित झाले तो म्हणलं की सिंपल प्रेझेंट. सो हा असणार आहे आपला सिंपल प्रेझेंट. आता सिंपल प्रेझेंटमध्ये पहिले घेऊया सब्जेक्ट, मी साठी येणार आय. त्यानंतर शेवटकडे जायचं आहे. पहिला शब्द झाला की आपण त्याच्या शेवटीकडे जाणार आहोत, म्हणजे त्याच्या शेवटकडे, शेवट हा त्याचा शेवटी आहे. तर बोलतो, बोलण्यासाठी शब्द घ्यायचा आहे स्पीक. पहिला फॉर्म घेणार आहोत कारण आपण पाहिले काळ सिंपल प्रेझेंट आहे, त्यामध्ये V1 form असतो, I speak. आता स्पीक झालं की पहिले ऑब्जेक्ट असायला पाहिजे. आता बरेचसे विद्यार्थी इथं गोंधळतात, माझ्या मित्रासोबत हे शब्द इथं घेतात. Okay, so I speak my friend असं लिहितात. तर नाही स्टुडंट, आपल्याला सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट पाहिजे आहे. ऑब्जेक्ट झाल्यावर आपण जे काही शब्द असतील इतर ते आपण इथे लिहू शकतो. हे तुमचे इतर शब्द आहेत. ओके, तर मी काय बोलतो, इंग्रजी बोलतो. मग काय बोलतोचं उत्तर जे आलं ते तुमचं ऑब्जेक्ट आहे, त्यामुळे तो ऑब्जेक्ट आधी घ्यायचा आहे. I speak English.
आता कुणासोबत बोलत होतात ते घ्या, माझ्या मित्रासोबत, with my friend. Okay, आणि दररोज with my friend daily. Daily ह्या शब्दाची जागा आणखी वेगळ्या ठिकाणी आली तरी चालेल, डेली किंवा एव्हरीडे दोन्हीही शब्द तुम्ही घेऊ शकता. Okay, so student next sentence बघूया. तू छान दिसतेस, तू छान दिसतेस. सो या वाक्यामध्ये पहा, आता आपण इथे दिसतेस, आता तुम्ही म्हणाल मॅडम मग मी स बघितलं तर स कुठेच नाही आहे, तर स दिसणार नाही तुम्हाला, दिसते, कारण ही बोली भाषा आहे. तू दिसतेस असं आपण म्हणत नाही, तू छान दिसते, छान दिसते, दिसतेच म्हणत असतो. त्यामुळे तुम्हाला शेवटचा शब्द पाहायचा असतो ते. थोडंसं बोलीभाषा आणि आपण जी लिखाणात वापरतो ती भाषा यात थोडा फरक असतो, तेव्हा थोडंसं तुम्हाला या बाबतीमध्ये काळजी घ्यावी लागेल. सो दिसते, तू छान दिसते, दिसते, ते, ते आलं बघा, ते इकडे आणि इकडे वर बघितलं तर सिम्पल प्रेझेंट, म्हणजे हे वाक्य सुद्धा कोणत्या काळातलं होईल? Simple present. पहिला नियम, पहिले टेन्स ओळखून घ्यायचा आहे. वाक्य वाचा, त्याच्यामध्ये कोणते शब्द आहेत बघा. त असेल जनरली बघा, त असेल तर प्रेझेंट टेन्स असतो. जनरली बघा त त त दिसेल तुम्हाला, तर तुमचा तो प्रेझेंट टेन्स असतो, परफेक्ट सोडून. ओके, साधारणतः मी साधारणतः सांगते, ऍक्च्युअल तुम्हाला हे पाठ असेल तर फारच उत्तम, फारच उत्तम, पण एक साधारणतः जर लक्ष घ्यायचं असेल तर त शब्द आलेले असतील, म्हणजे त ता ती ती तू तू ते ते वगैरे वगैरे, तर तचे जर शब्द आलेले असतील तर साधारणतः प्रेझेंट टेन्स असतो. आणि ल चे जर शब्द आलेले असतील, साधारणतः ल चे शब्द शेवटी सांगते हा, शेवटी क्रियापदाच्या शेवटी जर ल चे शब्द आलेले असतील तर तो साधारणतः पास्ट टेन्स असतो. ओके, पटकन ओळखण्यासाठी ट्रिक सांगते. फ्युचर टेन्स, फ्युचर टेन्समध्ये करेन, असेन, करू, ऊ अशा पद्धतीचे शब्द जेव्हा येतील, असेन, करेन, भरेन, तर शेवटी सेल, सेन, ओके, असेल, असेन, करीन, करेन, म्हणजे न, करू, आपण करू, आम्ही उद्या अभ्यास करू, करू, ऊ, आम्ही उद्या अभ्यास करणार, नार, असा शब्द जेव्हा येईल तेव्हा तो फ्युचर टेन्स असतो. ओके, सो स्टुडंट जनरली मी तुम्हाला सांगितले कसे ओळखायचे, तर आता बघूया. तू छान दिसतेस याचा अर्थ हा सिम्पल प्रेझेंट आहे. तू साठी आपल्याला सब्जेक्ट घ्यावा लागेल यू. पुन्हा शेपटीकडे जाऊया आपण. दिसतेस, दिसणे. सो दिसण्यासाठी आपल्याला वर्ब घ्यायचा आहे लुक. ओके, SES form लावायची गरज नाही कारण आपला सब्जेक्ट you आहे, त्यामुळे इथे SES लावायची गरज नाही. You look, आता छानसाठी शब्द येतो you look nice.
Okay, you look nice. आणि शेवटी तर ऑफकोर्स पूर्णविराम देतालच तुम्ही. आता नेक्स्ट, आता हे थोडं मोठं सेंटेन्स, तू या ड्रेसमध्ये छान दिसतेस. स्टुडंट, बरेच वेळेस विद्यार्थी काय करतात, तीन शब्दाचं वाक्य जर आलं तर ते पटकन करतात, परंतु तीन पेक्षा मोठं मोठं वाक्य होत गेलं, चार शब्दाचं, पाच सहा शब्दांचं वाक्य आलं की ते गोंधळून जातात. जोड वाक्य जेव्हा येतात तेव्हा तर ते भलतेच भांबावून जातात, परंतु असं अजिबात करायचं नाही. ते जोड शब्द, दोन वाक्य एकत्रित आलेले वाक्य जोडलेले कसे लिहायचे आपण, खूप मोठे मोठे वाक्य, दोन दोन तीन तीन सेंटेन्सेस एकत्र येऊन जोडलेले वाक्य, कंजंक्शननी जोडलेले वाक्य कसे लिहायचे, हे सगळं आपण शिकू शकतो. जर तुम्हाला या टाईपचे व्हिडिओ लिखाणासाठी, रायटिंग स्किलसाठी जर हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही थंब दाखवा, यस म्हणून लिहा किंवा मग आणखी या टाईपचे व्हिडिओ पाठवा, असा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर मेसेज करा. जर तुमचे भरपूर जणांचे मेसेज आले तर मी या टाईपचे वेगळे व्हिडिओज तुमच्यासाठी पाठवेल, कारण सध्या आपली इंग्रजी बोलण्याची सिरीज चालू आहे, परंतु त्याचा व्हिडिओ प्लस रायटिंगचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी डेफिनेट पाठवेल, जेणेकरून सुट्ट्यामध्ये तुम्ही रायटिंगची प्रॅक्टिस करू शकाल. चला मग यू साठी आपण, तू साठी आपण घेणार यू, पुन्हा दिसते, शेवटी शेपटीकडे वळायचं आहे, त्याच्यासाठी शब्द लिहूया आपण लुक. आता हे कशावरून लुकच लिहितो आपण, तर हे आपण सिंपल प्रेझेंट ओळखलेलं आहे, त्यात V1 येतो, हे आपण पाहिलेलं आहे इथे. ओके, सिंपल प्रेझेंटमध्ये V1 येतो म्हणून आपण V1 घेतो आहोत. सो you look nice या ड्रेसमध्ये, you look nice in this dress. बघा अशा पद्धतीनं नंतरचा जो राहिलेला भाग असतो तो सगळ्यात शेवटी लावायचा असतो, हे एवढं आपण लक्षात घ्यायला हवं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघूया, ती वाट बघत आहे. आता इथे बघा, बघणे हे क्रियापद आहे आणि शेवटी आलेलं आहे आहे, त आहे. आता बघूया त आहे कुठं आहे. बघा इथं आलेलं आहे त आहे. ओके, इथं पण आलेलं आहे त आहे, परंतु इथे दुसरं काय मिनिंग आहे अजून, करत आलेला आहे, च्या पासून करत आलेला आहे असा शब्द पाहिजे. म्हणजे इथं नुसतं त आहे असून चालणार नाही, तर हे दोन्ही शब्द पण असायला पाहिजेत. म्हणजे फक्त त आहे एकच कंडिशन फॉलो होते, त्यामुळे आपला टेन्स हा नसणार आहे, कारण इथं फक्त एकच कंडिशन आहे, पासून शब्द आलेला नाही, म्हणून त्यामुळे आपला काय असणार आहे, तो आहे. हा म्हणजे हा तो आहे म्हणजे प्रेझेंट कॉन्टिन्युअस आहे. बघा आता प्रेझेंट कॉन्टिन्युअस आहे, तर प्रेझेंट कॉन्टिन्युअस मध्ये आपण काय काय घेणार, एम is R आणि V1 plus ING घ्यावं लागतं आपल्याला प्रेझेंट कॉन्टिन्युअस. आता ती साठी शब्द लिहूया आपण सी.
आपण पाहिलं प्रेझेंट कॉन्टिन्युअस आहे आपला टेन्स. आपण इथे लिहूया नाव प्रेझेंट कॉन्टिन्युअस. पहिले नाव लिहायचं, खूपच म्हणजे समजत नसेल तर नाव लिहा एका बाजूला तिथे वहीवर, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल आणि लक्षात ठेवून जर करता येत असेल तर हरकत नाही. सो सी, आता एम is R, am is R पैकी आपल्याला सीच्या पुढे येणार आहे इज. हे तुम्हाला आता पाठ झालं असेल, नसेल तर बेसिक मधले हेल्पिंग वर्बचे व्हिडिओ जरूर बघा. सो सी is, त्यामुळे नंतर आहे वाट बघणे, वर्ब आपल्याला घ्यायचा आहे. इज नंतर पहा V1 plus ING घ्यायचा आहे. तो वाट बघण्यासाठी शब्द आहे वेट, याला ING लावायचा आहे, V1 plus ING. She is waiting, ती वाट बघत आहे. आहेसाठी इज आलं, बघण्यासाठी वेट, याला आपल्याला ING लावायचं. She is waiting. So ती वाट बघत आहे. आपण म्हणतो किती वेळ इथेच थांबलाय, she is waiting, ती वाट बघते. ओके, सो याचा अर्थ असतो की ती तुझ्यासाठी वाट बघते आहे. She is waiting for you. पण आपण बोलताना एवढंच म्हणतो, she is waiting, why are you stopped here, she is waiting. आता नेक्स्ट बघा, ती त्याची वाट बघत आहे. आता हेच वाक्य मी थोडंसं मोठं केलेलं आहे. ती सब्जेक्ट सी, बघत आहे हाच काळ आहे प्रेझेंट कॉन्टिन्युअस, ती त्याची वाट बघत आहे. She is waiting. Okay, she is waiting. कुणाची वाट बघते आहे? त्याची वाट बघते आहे, त्याची. She is waiting for him. ती त्याची वाट पाहत आहे, for him. Okay, now next, ती सकाळपासून त्याची वाट बघत आहे. बघा इथं नुसतं बघत आहे आहे, त्यामुळे आपण प्रेझेंट कॉन्टिन्युअस लावलं. पण आता इथं बघा बघत आहे आहे, तो आहे, इथे पण तो आहे, तो आहे, पण इथे काय आहे? सकाळपासून. मग पासून शब्द आहे म्हणजे आता आपला टेन्स असणार आहे present perfect continuous tense. Present perfect continuous tense. Okay, मग आता त्यासाठी आपण घेऊया सी. आता बघा प्रेझेंट त्यानंतर परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स, म्हणजे बघा प्रेझेंट परफेक्ट कॉन्टिन्युअस टेन्स काय आलेलं आहे, म्हणजे आपल्याला have has been घ्यावं लागणार आहे आणि V1 plus ING घ्यावं लागणार आहे. सो काय येईल? She has been. Okay, she has been, main verb plus ING, she has been waiting for him. तुम्ही आधी घेऊ शकता किंवा she has been waiting सकाळपासून, सिन्स मॉर्निंग.
आता सिन्स मॉर्निंग झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही हा फॉर हिम लिहू शकता, म्हणजे she has been waiting since morning for him असंही वाक्य लिहिलं तरी चालेल. ओके स्टुडंट, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजत असेल. तुम्हाला कशा पद्धतीनं आपण इंग्लिशमध्ये वाक्य ट्रान्सलेट करायचे आहेत ते तुम्हाला नक्कीच समजत असेल. तुम्हाला जर या टाईपचे व्हिडिओ हवे असतील तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये यस लिहून टाका किंवा थंब पाठवा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला या टाईपचे व्हिडिओसुद्धा हवे आहेत. आणि जर ते हवे असतील तर मी तुम्हाला या सिरीजच्या व्यतिरिक्त दररोज आणखी एक एक्स्ट्रा व्हिडिओ टाकत जाईल जो या टाईपचा असेल. आता नेक्स्ट बघूया, मी फोन केला होता. मी फोन केला होता, बघा केला होता, आता होता शब्द आहे. आता आपल्याला पाहायचं आहे तो ता ती. ओके, सो केला होता, हे बघा ल ला ले आणि होते शब्द आहे इथं. होते, होता, होती हे सगळे एकत्र येतात शब्द. ओके, त्यामुळे ला होता, केला होता. मग केला होता म्हणून काय आलेला आहे आपला परफेक्ट टेन्स, पण होता होता आहे त्यामुळे हा पास्ट परफेक्ट असणार आहे. बघा केला होता म्हणजे याचा मी फोन केला होता याचा काय टेन्स असणार आहे? Past perfect. आधी आपण टेन्सच ओळखायचा आहे. सो मी साठी येणार आहे I. Okay, आणि त्यानंतर आपल्याला केला होता पास्ट परफेक्ट आहे, त्यामुळे आपल्याला पास्ट परफेक्टसाठी घ्यायचं आहे हॅड आणि वर्बचा थर्ड फॉर्म. इथं बघा आपण पास्ट आणि परफेक्ट, पास्ट परफेक्टमध्ये आपल्याला घ्यावा लागणार आहे हॅड, हॅड आणि V3. So past परफेक्टमध्ये हॅड आणि हा कॉल्ड म्हणजे V3 form घेतला. I had called, me phone केला होता. I had called. आता मी त्याला फोन केला होता. सो I had called, कुणाला केला होता? त्याला. I had called him, I had called him, मी त्याला फोन केला होता. नाव मी त्याला 10 वाजता फोन केला होता. बघा असे छोट्याकडून मोठ्या मोठ्या मोठ्याकडे वाक्य करत गेलात आणि टेन्स ओळखून करत गेलात तर मला 100% गॅरंटी आहे की तुम्ही निश्चितच निश्चितच तुम्ही छान लिहू पण शकाल आणि या लिखाणाची तुम्हाला निश्चित बोलण्यासाठी सुद्धा खूपच मदत होईल. So I had called him, एवढं पहिलं वाक्य येणार. म्हणजे कोणतं पहिलं वाक्य घ्यायचंय, कुठपर्यंत घ्यायचंय हे मी तुम्हाला पहिल्या वाक्यात सांगितलंय. त्याच्यापेक्षा थोडं मोठं वाक्य आलं तर ॲडिशनल एक्स्ट्रा शब्द आपल्याला कुठे लिहायचा आहे ते मी दुसऱ्या वाक्यात सांगितलंय. त्याहीपेक्षा मोठं वाक्य आलं तर मग ते कसं घ्यायचं हे मी तिसऱ्या वाक्यात सांगितलंय. अशा पद्धतीने मी मुद्दाम तुम्हाला छोटं, मोठं आणि त्याहीपेक्षा मोठं असे वाक्य सांगितलेले आहे. I had called him, okay, केव्हा? ॲट 10 o'clock.
Okay, I had called him at 10 o'clock. So student, बघा, या दोन्हीही टेबल्सच्या सहाय्याने आपण मराठीतलं कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये अशा पद्धतीनं ट्रान्सलेट करू शकतो. लक्षात घ्या, मराठीतून इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केल्याशिवाय भरपूर विद्यार्थ्यांना इंग्रजी लिहिताच येत नाही. सो स्टुडंट, या पद्धतीनं प्रॅक्टिस जरूर करा. जर असे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला यस टाका किंवा थंब टाका किंवा लिहून पाठवा की आणखी व्हिडिओ हवे आहे. सो आपण नक्कीच याची पण एक सिरीज पहिल्या सिरीज सोबतच सुरू करूया आणि 2 व्हिडिओ डेली टाकूया. ठीक आहे स्टुडंट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करणार आहात आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला भरपूर अशी प्रॅक्टिस करायचीच आहे. Thank you so much for watching. Thank you.